नमस्कार मंडळी, म्हातारपण हा जीवनातील एक नैसर्गिक आणि अटळ भाग आहे. परंतु वृद्धाश्रम ही एक अशी जागा आहे जिथे वृद्ध व्यक्तींना निवारा, वैद्यकीय सेवा आणि सामाजिक संवाद मिळतो. मंडळी, मी Shivaji Fulsundar आपल्या pherphataka या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपला pherphataka चॅनल सबस्क्राईब करा, त्यामुळे काय होतं की आम्हाला देखील प्रोत्साहन मिळतं. आजच्या व्हिडिओत आपण जुन्नर तालुक्यातील Shivneri च्या Belsar परिसरात pherphataka मारणार आहोत. जुन्नरपासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर जुन्नरच्या पश्चिमेला Shivneri च्या पायथ्याशी Belsar हे निसर्गरम्य छोटंसं गाव आहे. या गावातच सावित्रीबाई फुले हा वृद्धाश्रम आहे. चहूबाजूंनी डोंगरांच्या कुशीत हिरव्यागार वनराईत हा वृद्धाश्रम पसरला आहे.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील Belsar या गावी आपला हा Savitribai Fule Vridhashram आम्ही हे केलेलं आहे, बांधकाम केलेलं आहे. त्याची रजिस्ट्रेशन दोन हजार नऊ ठाणे जिल्ह्यातून झाले, पण प्रत्यक्षात ही इमारत आम्ही Belsar ला बांधलेली आहे. चला तर आपलं स्वागत आहे, आपण पाहूया.
सावित्रीबाई फुले हा वृद्धाश्रम तीस गुंठे परिसरात पसरला आहे. इथे वृद्धाश्रमाच्या सुसज्ज इमारतीशिवाय इथला बहारदार निसर्ग आपलं स्वागत करतो. अवतीभोवती नारळ, आंबा, चिकू, पपया यासारखी हिरवीगार फळझाडं आपलं स्वागत करतात.
आता आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की हे क्षेत्रफळ सगळं तीस गुंठे आहे आणि साडेसात हजार स्क्वेअर फुटाची ही इमारत आहे आणि समोर चिक्कू, नारळ, आंब्याची झाडं लावलेली आहेत. शिवाय समोरच आपल्या जुन्नरचा Shivneri किल्ल्या किल्ल्याचं विलोभनीय दर्शन होतं. सकाळचा सूर्य सूर्योदय तर खूपच सुंदर दिसतो इथून.
तर आपण आता आतमध्ये प्रवेश करूया. हे वयस्कर माणसांसाठी आणि तरुणांसाठी पायऱ्या आहेत आणि तिकडनं पाहिलं तर वयस्करसाठी चेअर, व्हीलचेअरसाठी एक आपण स्लॅब तयार केलेला आहे. आणि आता आपण प्रत्यक्ष आश्रमात जाऊया.
की मा माझ्यावर पहिल्यापासूनच सावित्रीबाई आणि ज्योतिबांचे विचारांचा पगडा लहानपणापासूनच आहे आणि त्यानंतर शिक्षणानंतर आई वडील, सासू सासरे, नणंदा यांच्या म्हातारपण मी जवळून पाहिलेलं आहे.
हा
त्या अनुषंगाने आणि समाजातील इतर वयस्कर लोकांच्या म्हातारपणाबद्दल जवळून पाहण्याचा योग आला. नातेवाईक म्हणा किंवा समाजातले लोक म्हणा, त्यांच्यामुळं मला ही कल्पना सुचली आणि त्यानुसार आम्ही दोन हजार नऊ साली काही मैत्रिणी मिळून वृद्धाश्रमाचं रजिस्ट्रेशन करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार आम्ही नव्या मुंबईतून हे रजिस्ट्रेशन ठाणे जिल्ह्यातून केलं. आणि जागेच्या अभावी त्यानंतर आम्ही आमच्याच गावी Belsar या गावी आम्ही स्वतःची आमची तीस गुंठे जागा ह्या संस्थेला बक्षीसपत्राने दिलेली आहे. असं करत आम्ही हे आता वृद्धाश्रम सुरू केलेलं आहे कोरोनानंतर. त्याच्या आधी बांधकामातच आमचे खूप वर्ष गेले आणि हे महाकाय बांधकाम असल्यामुळं साडेसात हजार स्क्वेअर फूट या अशा प्रत्येक रूममध्ये चार बेड आहेत, बेडशीट, उषा, कवर, एक मोठं कपाट, एक छोटं कपाट, अशी प्रत्येक रूममध्ये असे आपल्याकडे तेरा रूम आहेत. व्यवस्थित पडदे वगैरे आहेत खिडक्यांना. आणि आता मी टॉय टॉयलेटची सोय दाखवते. असे तेरा टॉयलेट बाथरूम आहेत, गरम पाणी, प्युरिफायर, स्वतंत्र सिंक आहे आणि पाणी एकदम स्वच्छ आहे, ते विहिरीचं पाणी आहे आणि आपण त्याची तपासण्या वेळोवेळी करतो पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आपण नियमित प्रयत्नशील आहोत. आपल्या वृद्धाश्रमात मेडिकलसाठी दहा पंधरा मिनिट मिनिटात डॉक्टर येतात, इमर्जन्सीसुद्धा डॉक्टर येतात, व्हीलचेअर्स आहेत आणि इतर साधने किंवा तात्पुरते आजार आले तर आपल्याकडे गोळ्या औषधाची सोय सरकारी दवाखान्यातून होते. जुन्नर आणि येणेरे ह्या ठिकाणावरून आमच्या पॅनलवरचे चार डॉक्टर नियमितपणे चक्कर मारत असतात. आणि बाकी जेवणासाठी कूक आहे, जेवणाची चांगली सोय आहे.
ह्याच्यासाठी आपण दिवसभर काय करू शकतो वृद्धांसाठी, तर ज्यांना व्यायाम शक्य आहे किंवा पुस्तक वाचण्यासाठी लायब्ररी आहे, व्यायामासाठी मॅट आहेत आणि फिरण्यासाठी छान असा तीस गुंठ्यामध्ये परिसर आहे, गार्डन आहे, झाडं झुडं आहेत, निसर्गरम्य परिसर आहे. समोर डोंगर वगैरे आहेत, पाठीमागं पण डोंगर आहेत. फिरण्यासाठी पण छान इथे आश्रमात जागा आहे, मोकळा पॅसेज आहे किंवा वरती टेरेसवर जाऊन पण व्यायाम, ध्यानधारणा करू शकतात, अशी सोय वृद्धाश्रमात आहे. इथला दिनक्रम सकाळी सहा वाजता उठतात ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. कोणी थोडं आजारी असेल तर ते थोडं लेट उठतं, पण सात वाजता आपला चहा बिस्किट होतो. ज्यांना आवड आहे ते काही पाठांतर भजन वगैरे म्हणतात, ती पण सोय आपल्याकडे आहे. मनोरंजनाची सोय आहे, बातम्या वगैरे पाहता येतात, कोणाला काही कार्यक्रम पाहायचे असले ते होतात. नंतर नऊ वाजता आपला नाश्ता होतो, बरोबर नऊला नाश्ता होतो. तदनंतर कोणाला आराम करायचा असेल, आंघोळ वगैरे काय ब्रेक, ते झाल्यानंतर एक वाजता जेवण असतं. जेवणानंतर आरामाचीच हे असते, त्याच्यामुळं मग चारला लोकं उठतात झोपेतून, थोडा pherphataka मारून येतात बाजूला वगैरे, सोय आहे तशी. आणि पाच वाजता चहा बिस्किट आणि त्याच्यानंतर आपलं विरंगुळा म्हणून गप्पा गोष्टी, कोणाला पुस्तक वाचायचं असेल तर आपल्याकडे लायब्ररी आहे, दोनशे पुस्तकं आहेत लायब्ररीत, त्याच्यामुळं तसं काही अडचण वाटत नाही.
वृद्धाश्रमाच्या मध्यभागी एक विस्तीर्ण सभागृह आहे. या सभागृहात वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. या सभागृहात जर आपण वरच्या बाजूला नजर फिरवली तर आपल्याला जुन्नर तालुक्यातील विविध स्थळांची, सौंदर्य स्थळांची, ऐतिहासिक स्थळांची आपल्याला माहिती मिळते.
काही लोक फिरायला वगैरे जातात तर आपल्या आईवडिलांना, आजारी आईवडिलांना नेऊ शकत नाहीत, तर त्यांच्यासाठी आपण आठ पंधरा दिवस, महिनाभर, दोन महिने परदेशात जायचं असेल तर त्यांची चांगल्या प्रकारे सोय करू शकतो. आपल्याकडे पाच दहा मिनटात डॉक्टर येतात, केस कापणारे येतात, कपडे धुणारे येतात, इस्त्रीवाले येतात, असा काही प्रॉब्लेम नाही. हे जुन्नर शहरापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर आहे. येण्याजाण्याची सुविधा आहे, बस आहेत दहा वेळा, तशा आपण गाडीची पण व्यवस्था करू शकतो. त्यांना सहलीला इथले स्पॉट जे Shivneri किल्ला आहे, लेण्याद्री, ओझर असे अष्टविनायकपैकी दोन गणपती आहेत किंवा नाण्याघाट आहे, दारेघाट आहे, निसर्गरम्य परिसर आहे. पावसाळ्यात तर धबधबे वगैरे किंवा धरणं आहेत आजूबाजूला. तर कोणाला पर्यटकांना फिरायला यायचं असेल किंवा मुलांना वगैरे सहलीला यायचं असेल किंवा काही ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील तर त्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. किंवा योगाचे काही वर्ग कोणाला चालवायचे असतील तर त्यासाठी सुद्धा आपण मदत करू शकतो. कोणाचे वाढदिवस असतील किंवा षष्ठपूर्ती सोहळा असे वयस्कर माणसांचे काही कार्यक्रम असतील, एक छोटंसं लग्नसुद्धा ह्या हॉलमध्ये होऊ शकेल एवढा मोठा हॉल आहे. आपल्याकडे शंभर एक खुर्च्या आहेत, तीस पस्तीस बेड आहेत, अंथरुणं पांघरुणं आहेत. प्रत्येक रूममध्ये चार बेड तर सध्या आहेतच. त्यामुळे आमचा आर्थिक बोजासुद्धा आम्हाला सांभाळता येईल, कारण एवढं मोठं साडेसात हजार स्क्वेअर फुटाचं एवढ्या रूमची व्यवस्था किंवा मेंटेनन्स करणं सध्या तरी आम्हाला अवघड जातं.
माझं नाव प्रभा रामकृष्ण रानडे, सातारा जिल्ह्याहून मी आली आहे. मी या ठिकाणी येऊन दोन तीन वर्ष झाली. इथं आल्यानंतर मला असं वाटत होतं की इथं मला करमेल का, पण असा दिवस जातो की एकही दिवस करमलं नाही असं होत नाही. इथल्या सुविधा खूप खूप छान आहेत. सकाळ संध्याकाळ दोन वेळ जेवण, दोन वेळ चहा, व्यवस्थित सगळं आहे. आम्ही आल्याबरोबर लगेच आम्हाला मॅडमनी कपडे ठेवायला कपाट दिलं, रूम दिली लगेच, गरम पाणी आंघोळीला असतं आणि सगळं व्यवस्थित आहे. सगळं आनंदानं घरातल्यासारखं सगळं इथं वातावरण आहे. त्यामुळं काही प्रश्न येत नाही. दिवस कसा जातो हेही समजत नाही. हसत खेळत सगळे आम्ही दिवस घालवतो.
हां, मिलन शिवराम मंडलिक. मी चार वर्ष झाले इथे राहते. वातावरण खूप सुंदर आहे. मला खूप बरं वाटतं इथे राहून, त्यामुळं मी इथे राहते.
तुमचा दिवसभराचा कार्यक्रम काय असतो?
काय नाही, साफसफाई वगैरे करावं लागते.
हं.
वाचन करते, टी व्ही बघते. येतात मला भेटायला घरची लोकं. मी जाते माझ्या घरी कधी कधी.
येथे कमालीची स्वच्छता आहे. वृद्धाश्रमाच्या अवतीभोवती हिरवागार निसर्ग, शुद्ध हवा आणि प्रसन्न वातावरण आहे. त्यामुळं इथं भेट दिल्यानंतर हा वृद्धाश्रम नव्हे तर आनंदाश्रम आहे हे आपल्याला नक्कीच पटेल.